श्री स्वामी समर्थ सर्वांना. पिठोरी अमावस्या भाद्रपद महिन्यात येते. पितरांचे पूजन आणि दान करण्यासाठी या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची देखील सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे. अमावस्या तिथी ही भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी ही बावीस ऑगस्ट रोजी दुपारी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ती तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल. आपल्याला बघा हा जो उपाय करायचा आहे, आपल्याला कावळ्याला या दिवशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपले कितीही कठीण पितृदोष असतील ते देखील नष्ट होतील. तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला आपला हा नष्ट होईल. आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला चांगले कृपा आशीर्वाद देतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपल्याला फक्त अमावस्येच्याच दिवशी करता येतो आणि त्यातल्या त्यात ही श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळे आपण हा उपाय नक्की करायचा आहे. यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर पहा, उदय तिथीनुसार ही अमावस्या तेवीस तारखेला ग्राह्य धरली जाईल, कारण तेवीस तारखेला सूर्याने बघितलेली ही अमावस्या असल्यामुळे आपल्याला हा उपाय तेवीस तारखेला शनिवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला शनिवारी दुपारी बारा वाजता करायचा आहे. तुम्ही अकरा ते बारा साडेबारापर्यंत हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय असल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांचे पूजन, तर्पण आणि श्राद्ध करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने देखील आपले दुःख आणि अडचणी दूर होतात. पितृदोष दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही शनिवारी लावला तरी चालेल किंवा शुक्र शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी अमावस्या असताना पिंपळाच्या झाडाची पूजा केली तरी चालेल. याने देखील आपले पूर्वज प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी शनिवारी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं जाड मीठ आणि आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकून या दिवशी स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र नदीत स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि असं स्नान केल्याने आपल्याला पापांपासून देखील मुक्ती मिळते. तर पहा, आपल्याला कावळ्याला या दिवशी आवर्जून ही एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. तर यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. मी मीठ न घालता अळणी भात तुम्हाला मूठभर शिजवून घ्यायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका कागदावर किंवा एका द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे. यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि असा हा भात आपल्याला दुपारी बारा वाजेपर्यंत घराच्या बाहेर उंच जागेवर, उंच भिंतीवर किंवा पत्र्यावर तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. बरोबर थोडंसं तुम्हाला एका छोट्या वाटीत किंवा ग्लासात पाणी देखील ठेवायचं आहे. तुमच्या पूर्वजांना स्मरण करून तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. तीन पिढ्यांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे की त्यांचा कृपा आशीर्वाद अखंड तुमच्या पाठीशी, तुमच्या कुटुंबावर असू द्या. बघा, काही जण म्हणतील आमच्या इथे कावळे येत नाही. बघा, कावळा येत असो अगर नसो, तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर उंच कट्ट्यावर, उंच भिंतीवर किंवा टेरेसवर किंवा पत्र्यावर किंवा एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला पूर्वजांना स्मरण करून हा भात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे, तुमच्या पूर्वजांना स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला घरात निघून यायचं आहे. मग नंतर ते कुठलेही पक्षी येऊन तो भात खाल्ला तरी चालेल. आपण कावळ्याच्या नावाने पूर्वजांना स्मरण करून हा भात ठेवायचा आहे. यामुळे देखील आपले कठीणातील कठीण पितृदोष कमी होण्यास मदत होते. तुम्ही हा उपाय सलग प्रत्येक अमावस्येला करा. फक्त दही भात घ्यायचा आहे. दुपारी बारा वाजता तो आपल्याला बाहेर घराच्या कावळ्यासाठी ठेवायचा आहे. यामुळे शंभर नाही तर एकशे एक टक्के तुमचा पितृदोष हा कमी होण्यास मदत होतो. कुठलाही उपाय केला आणि तुमचा पितृदोष लगेच संपला असं होत नाही. कुठलेही उपाय करण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. हळूहळू जसे आपण उपाय वाढवत जातो तसे तसे आपल्याला त्याचे रिझल्ट किंवा त्याचा फरक पडताना दिसायला लागतो. कुठलाही उपाय एकदा केल्याने आपल्याला लगेच त्याचा रिझल्ट येत नाही. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करा, मनापासून करा, शंभर टक्के तुम्हाला या उपायांचं फळ मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. इतरांना देखील ही माहिती शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.